सुप्रियाताई, सस्नेह नमस्कार. आज मन अगदी गहिवरून आलंय. बदलापूरच्या घटनेनंतर तू जे काही म्हटलं ते ऐकून हृदय पिळवटून गेलं. बदलापूरच्या क्रूर कृत्यानंतर तुझा अनावर झालेला संताप बघवत नव्हता. ताई, तू स्वतःचा जीव धोक्यात घालून पोलीस सुरक्षा परत करण्याचा निर्णय घेतला.
ही माझी काढून घ्यावी सुरक्षितता आणि ती या राज्यातल्या प्रत्येक लेकीला आणि नागरिकाला द्यावी अशी माझी विनंती.
तुझा सात्विक संताप अनावर होताना मी टीव्हीवर बघितलं, पण त्याच टीव्हीवर तासाभरात तुझा आणि बलात्काराचा आरोपी असलेला मेहबूब शेखचा एकत्र फोटो बघितला. ताई, एका क्षणात हृदय पिळवटून गेलं. ताई, हा तोच मेहबूब आहे ना ज्यानं माझ्या एका लाडक्या बहिणीचा छळ केला, तिच्यावर हात टाकला? ताई, माझ्या लाडक्या बहिणीचा बलात्कार करणारा मेहबूब तुझ्या पक्षाचा युवक प्रदेशाध्यक्ष झाला ग. ताई, तुझं सरकार असताना या मेहबूबवर साधा गुन्हा दाखल करता आला नाही का? आणि आता मात्र तू वाटेल तितके गुन्हे अंगावर घ्यायला तयार झालीस. ताई, मध्यंतरी दिशा सॅलियन नावाच्या माझ्या बहिणीची हत्या झाली तेव्हा तुझंच सरकार होतं ना? दिशाचा बलात्कार करून तिची हत्या केल्याचा आरोप झाला, पण ताई, त्यावेळी तुझ्या डोळ्यात मला एक टिपूसही दिसला नाही. तुझ्या लाडक्या भावाचा मुलगा त्यात होता अशी चर्चा आहे, म्हणून तू माझ्या दिशाला दोन मिनिटाचं मौन बाळगून साधी श्रद्धांजली वाहिली नाहीस. बदलापूरच्या घटनेसाठी हजार गुन्हे अंगावर घ्यायला तयार असलेली माझी सुप्रियाताई आणि दिशा सॅलियन प्रकरणी तोंडाला कुलूप लावून बसलेली सुप्रियाताई एकच आहे का? हा प्रश्न पडतो ग. ताई, काल इन्स्टावर रील बघताना संजय राऊत आणि तू हातात हात घालून डान्स करतानाचा व्हिडिओ बघितला. ताई, हा तोच आहे ना ज्यानं माझी लाडकी बहीण स्वप्ना पाटकरचा छळ केला, आई बहिणीवरून शिव्या दिल्या?
फोन ठेव. त्याला शिकवते का तू? हे ऐकून घेतो म्हणून तू काय समजतेस का मला?
एवढं करूनही स्वप्ना घाबरली नाही, म्हणून तिला महिनाभर खोट्या केसमध्ये तुरुंगात डांबलं. ताई, मला वाटलं जो हात हातात घेऊन तू संजय राऊत सोबत डान्स करतेस त्याच हातानं तू त्याच्या कानाखाली जाळ काढशील, पण कसलं काय? तुला फक्त राजकीय सोयीच्या गुन्हेगारात रस आहे. ताई, ना तू मेहबूब विरोधात महाराष्ट्र बंद पुकारला, ना दिशा सॅलियनला न्याय द्या म्हणून ट्विट केलंस, ना माझ्या लाडक्या स्वप्ना पाटकरला सुरक्षा मिळावी म्हणून तुझी सुरक्षा नाकारली. सुप्रियाताई, आम्ही पवार साहेबांच्या पोटात एक आणि ओठावर दुसरं असतं असं ऐकलं होतं, पण आता तूही माझ्यासारख्या निर्बल, पीडित, असहाय्य लाडक्या बहिणीबद्दल तेच वागताना बघून मन सुन्न झालंय. याच भावना तुझ्यापर्यंत पोहोचवाव्यात म्हणून हे पत्र लिहिलंय. मेहबूब, संजय राऊत यांच्या गराड्यातून वेळ मिळाला तर नक्की वाच. तुझीच लाडकी बहीण.
एका लाडक्या बहिणीने सुप्रियाताईंना लिहिलेलं हे पत्र आणि त्यातला मजकूर ऐकून क्षणभर कदाचित तुम्हाला सुद्धा गहिवरून आलं असेल. आपण खूप साधी भोळी माणसं आहोत हो, आपल्या सगळ्यांच्या संवेदना जागृत आहेत. मात्र प्रत्येक गोष्टीचं राजकारण करणाऱ्या नेत्यांच्या संवेदना मात्र मेलेल्या आहेत, हेच खरंय. एका बहिणीने सुप्रियाताईंना जो प्रश्न केलाय तो खूप महत्त्वाचा आहे. बलात्काराचा गुन्हा ज्याच्यावर दाखल आहे अशा व्यक्तीसोबत तुम्ही फोटो काढता, अशा व्यक्तीला तुम्ही तुमच्या पक्षाचा युवक प्रदेशाध्यक्ष बनवता. ज्या बहिणीच्या अंगावर ह्या नालायकाने हात टाकला, ज्याच्या तुम्ही थोबाडीत मारायला हवी त्याला तुम्ही गोंजारता, त्याच्यासोबत जेवण करता, त्याच्यावर पक्षाची जबाबदारी सोपवता. ताई, ही तुमची मूकसंमती आहे का हो? युवा प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर या मेहबूब शेखचं बळ आणखी वाढणार आणि मग तो आपल्या या पदाचा गैरवापर करून अनेक महिलांवर हात टाकू शकतो, याची तुम्हाला कल्पना आहे की नाही? sambhajinagar एका बहिणीवर या माणसाने जो अत्याचार केला तो तुम्ही दडपून टाकला. पुढे सुद्धा जर याने असेच कृत्य केले तर ते पण दडपले जाणार का? मग महिला सशक्तीकरण, महिला सबलीकरण असे मुद्दे आपल्या भाषणामध्ये वापरून तुम्हाला महिलांची, बहिणींची काळजी आहे असं ढोंग तरी का करता? सुप्रियाताई, तुम्ही स्वतः देखील एक स्त्री आहात, एक बहीण आहात, एक आई आहात. काही क्षणांसाठी ज्या महिलांवर अत्याचार झालेला आहे त्यांच्या कुटुंबातील आपण एक सदस्य आहोत याचा विचार करा आणि मग ठरवा, मेहबूब शेखला जवळ करायचंय की मेहबूब शेख याला त्याच्या गुन्ह्याची शिक्षा व्हायला पाहिजे. यापेक्षाही एक मोठं दुःख आहे ते म्हणजे तुमच्याच पक्षातल्या सतत संभाजी महाराजांच्या आवेशात स्वतःला राजेंसारखं मिरवून घेणाऱ्या अमोल कोल्हेंबाबत. संभाजी महाराजांसारखा आवेश आणि अभिनिवेश वापरत जेव्हा अमोल कोल्हे भाषण करतात तेव्हा त्यांच्या भाषणाच्या मुद्द्यांमध्ये एकदाही मेहबूब शेखने केलेल्या कृत्याचा साधा उल्लेखही नसतो. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. अशा माणसाने खरेच छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव तरी का घ्यावं? लाडकी बहीण योजनेवर टीका करताना तुम्ही म्हणता की बहीण भावाचं नातं पैशांनी विकत घेता येत नाही आणि दुसरीकडे मेहबूब शेख सारख्या बलात्काऱ्याला आपला भाऊ म्हणताना तुम्हाला लाजही वाटत नाही. आपल्या पक्षाच्या प्रचारासाठी तुम्ही म्हणता रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. प्रभू श्रीरामांनी साधू संतांच्या रक्षणासाठी कितीतरी राक्षसांचा संहार केला. प्रभू श्री कृष्णाने वस्त्रहरण होण्यापासून द्रौपदीला वाचवलं, पण तुम्ही पालघरच्या साधूंच्या हत्येबद्दल एक शब्दही बोलला नाहीत आणि बलात्कार करणाऱ्याला पाठीशी घातलं. कुठल्या तोंडाने तुम्ही रामाचं आणि कृष्णाचं नाव घेता?
गेल्या काही दिवसांमध्ये वर्तमानपत्रांमध्ये बातम्या झळकत आहेत. वेगवेगळ्या गावांमध्ये, शहरांमध्ये छपरी पोरं, रोड रोमियो, लव जिहादच्या नादी लागलेले जिहादी वृत्तीचे काही नालायक मुलींची छेड काढतायत. यातून या त्रासाला कंटाळून काही मुलींनी आत्महत्या केल्या. कालचीच एक बातमी आहे. वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या एका भावी डॉक्टरने अशाच एका नालायक जिहादी वृत्तीच्या छपरी रोड रोमियोच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केली. ताई, आपल्या समाजाने एक डॉक्टर तर गमावलाच, पण एक बहीण पण गमावली, एक लेक गमावली. हे का झालं? कारण हे छपरी मुलींना खरंच त्रास देतात. का? कारण तुमच्यासारखे नेते त्यांना पाठबळ देतात. उद्या चालून मेहबूब शेखच्या त्रासाला कंटाळून आणखी एखाद्या बहिणीने जर आत्महत्या केली तर त्याचं पाप तुम्ही तुमच्या डोक्यावर घेणार आहात का? या एका प्रश्नाचं अगोदर उत्तर द्या. तुम्ही ज्यांना आता भाऊ मानता ते उस्मान ठाकरे सरकारवर टीका करण्यासाठी एका हिंदी कवितेचा आधार घेतात आणि म्हणतात, सुनो द्रौपदी शस्त्र उठालो अब गोविंद ना आएंगे. सुप्रियाताई, तुमच्या बाबतीत सुद्धा तुमचा हा उस्मान ठाकरे नावाचा भाऊ असंच म्हणेल का, सुनो सुप्रिया शस्त्र उठालो अब गोविंद ना आएंगे? मेहबूब शेखला पाठीशी यासाठी घालण्यात येत आहे कारण यांना यांच्या पारंपरिक हिरव्या मतदारांची भीती आहे. मेहबूब शेख याच्यावर जर गुन्हा दाखल झाला, तो जर तुरुंगामध्ये गेला तर त्याला हे सोडवू शकणार नाहीत आणि मग हिरवे साप हिरवे मतदार यांच्यावर नाराज होणार, ज्याचा थेट परिणाम यांच्या मतपेटीवर होणार. पण ताई, आणखी एका प्रश्नाचं उत्तर द्या. तुमच्या राजकारणासाठी, तुमच्या खुर्चीसाठी आणखी अशा किती महिलांवर अत्याचार होऊ द्यायचे आहेत? मित्रांनो, हा विषय खरंच खूप अत्यंत गंभीर आहे. बलात्काऱ्यांना पाठीशी घालणाऱ्या राजकारण्यांना स्वतःच्या स्वार्थासाठी समाजातील लेकीबाळींच्या जीवाशी खेळण्याचा काहीच अधिकार नाहीये. तेव्हा अशा नालायक राजकारण्यांना मतदानातून त्यांची जागा दाखवणं अत्यंत गरजेचं आहे. आपण आपला नेता जसा निवडतो त्याचप्रमाणे आपलं भविष्य असतं. महाराष्ट्रामध्ये डिसेंबरमध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत, तेव्हा या सगळ्या गोष्टींचा विचार नक्की करा मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लगेच सबस्क्राईब करा. लवकरच आम्ही धर्म, शास्त्र, नीती, संस्कार आणि संस्कृती यांवर आधारित एक नवं यूट्यूब चॅनल तुमच्या सेवेमध्ये आणत आहोत.
ज्याची सविस्तर माहिती तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचेल. आपला धर्म, शास्त्र, देवदेवता, साधू संतांचे विचार आपण थोड्याफार प्रमाणामध्ये जरी आत्मसात केले तरीही आपल्या आयुष्यातले अनंत प्रश्न चुटकी सरशी सोडवता येऊ शकतात. इतकी त्या साधू संतांच्या विचारांमध्ये आणि आपल्या धर्मशास्त्रांमध्ये शक्ती आहे. ही बुवाबाजी अजिबातच नाही मित्रांनो. अहो, महाबली बजरंग बली सुद्धा बोलतातच ना, राम से बडा राम का नाम है. अहो, त्या नावातच इतकी ताकद आहे की दगड सुद्धा पाण्यावर तरंगले, मग तुमचं आमचं आयुष्य सुद्धा तरेलच ना. म्हणूनच धर्मशास्त्र, नीती, संस्कार आणि संस्कृती जपलीच पाहिजे. मित्रांनो, आज आम्ही त्या नव्या यूट्यूब चॅनलचं नाव घोषित करत आहोत. त्या नव्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे हिंदू प्रपंच. लक्षात ठेवा, हिंदू प्रपंच. लवकरच त्यावर व्हिडिओ टाकायला आम्ही सुरुवात करतोय, तेव्हा हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलची लिंक सुद्धा आम्ही तुम्हाला देऊ. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सहकार्य करा, पाठिंबा द्या आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये हिंदू प्रपंच हे चॅनल आणि त्यावरील व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स जाणून घेण्यासाठी नेहमीच बघत रहा तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, bharat माता की जय, जय श्रीराम.